शिवसेना शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाला शहापुरात सुरुवात. शहापूर तालुक्यात शिवसेना पक्षाने जोरदार उभारी घेतली असून शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना नेते प्रकाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते शहापूर शहर शाखा येथे शिवसेना शिवकार्य सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सदस्य नोंदणी फॉर्म वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, शहराध्यक्ष विजय भगत, शिवसेना पदाधिकारी गायत्री भांगरे, वामन गायकर, अरुण कासार, सुरेंद्र तेलवणे, मिलिंद भोईर, पृथ्वी अधिकारी रणजित भोईर, आनंद झगडे, राजा वळवी, बन्या झुंजारराव, बुवा अधिकारी वैभव सपाट, रवींद्र दळवी, चंद्रकांत कुडव, महेश चंदे, जयवंत तारमळे, विकास चौधरी, किशोर शेलवले, जयवंत गडगे, जयवंत भाडंगे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज शिवसेना शहर शाखेमध्ये शिवकार्य सदस्य नोंदणीची सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन नोंदणी सुरू होते, चांगला प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर ही नोंदणी अभियान सुरू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आजपर्यंत त्यांच्या हयातीत असलेली कामं, मुख्यमंत्री असताना केलेली जी कामं आणि आता सध्या जे उपमुख्यमंत्री जे आता करतात ती कामं, हे यांच्या सर्व आदर्श ठेवून माननीय बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर दिघे साहेबांचे विचार खेड्यापाड्यामध्ये शिवसेनेपर्यंत पोहोचवण्यासाठी जे अहोरात्र मेहनत करतात, त्यांचा हा एक आमचा एक उपक्रम आहे. माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवकार्य अभियान सदस्य नोंदणीसाठी शिवसेना परिवाराचे सदस्य होण्याकरता जवळ सत्याहत्तर झिरो तीस सत्याहत्तर झिरो तीस या क्रमांकावर मिस कॉल दिल्यानंतर एस एम एसद्वारे जो येणारा लिंक असते त्याच्यावर आपली पूर्ण माहिती भरून द्यायची. आणि तसेच ही झाली ऑनलाईन, परंतु ऑफलाईनसुद्धा आम्ही आम्ही पूर्ण ता तालुकाभर प्रत्येक शहापूर नगरपंचायतचे आता नगरसेवक असतील, संपूर्ण इथे जमलेले आहेत, शहरप्रमुख असतील, नगराध्यक्ष मॅडम आहेत, सर्व सदस्य इथं आमचे संपूर्ण गटप्रमुख आहेत, यांनी प्रत्येकाने जवळ शंभर शंभर दोन दोनशे फॉर्म घेतलेले आहेत. हे शहापूरमध्ये जवळ दोन ते पाच हजार सदस्यांची नोंदणी होणार आहे आणि पूर्ण तालुकाभर ही नोंदणी अभियान आम्ही जवळजवळ हे आठ दिवस सुरू करणार आहोत आणि अतिशय चांगला उत्कृष्ट पाठिंबा आम्हाला या नोंदणीसाठी मिळत आहे. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये एवढं चांगलं वातावरण आहे, जे ते लोक आम्हाला बोलतात का आम्हाला ह्या शिवसेनेमध्ये सामील करा म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. आणि मला वाटते आजपर्यंत शहापूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त नोंदणी ही शिवसेनेची झालेली आहे आणि सगळ्यात जास्त प्रवेशसुद्धा या शिवसेनेमध्ये या शहापूर तालुक्यामध्ये झालेले आहेत, हे मी आपल्याला माहिती म्हणून सांगतोय. धन्यवाद.